पत्रकारांचे आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. मराठी पत्रकार परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्त शिबिर मालेगाव शहरातील ग्रामीण रुग्णालयामध्ये आज दिनांक तीन रोजी पत्रकारांचे आरोग्य तपासणी शिबिर पार पडले. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्त हे शिबिर घेण्यात आले आहे. या शिबिरात मधुमेह, रक्तदाब, ई सी जी, नेत्र तपासणी आदी तपासण्या करण्यात आल्या. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे माजी राज राज्य अध्यक्ष तथा वाशिम जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष माधवराव अंबोरे यांच्या मार्गदर्शनात पार पडले. शिबिर ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुहास वाहुळे यांच्या मार्गदर्शनाखाली वैद्यकीय अधिकारी महेश शिंदे, कक्षसेवक रोहित चव्हाण, प्रयोगशाळा तंत्रज्ञ सुनील मानमुट मानमुटे यांनी तपासणी केले. यावेळी मालेगाव तालुका मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष प्राध्यापक अरविंद गाबणे, सचिव शिवाजी खडसे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य वसंतराव अवचार, चंद्रकांत गायकवाड, विठ्ठल भागवत, व्हॉइस ऑफ इंडियाचे <clears throat> जिल्हा अध्यक्ष भागवत मापारी, शरद कांबळे, प्रशांत लोखंडे, यशवंत हिरवाळे, सुभाष बडी, सेवाराम आळे, कैलास भालेराव, दत्तात्रय शिंदे, नवाजी नवाजिश शेख, गजानन कुटे, संदीप सावले, शशिकांत देशमुख, मधुकर गवई आदी उपस्थित होते. मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.